नमस्कार, रश्मिरा किचनमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण रक्ती फ्रायची अजून एक रेसिपी पाहणार आहोत. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि चवीलाही एकदम मस्त. तर मग करूया सुरुवात. यासाठी मी इथे एक रक्ती घेतली आहे आणि ती 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता गॅसवर एक कढईत रक्ती पूर्णपणे बुडेल इतके पाणी घ्यायचे आहे आणि रक्ती उकडत ठेवायची आहे. शिजताना आपण त्यात आता जरासं मीठ घालूया. रक्ती शिजायला साधारण 15 ते 20 मिनिटे लागतील. आता 15 मिनिटे झालेली आहेत. आपण जरा तिला हलवून घेऊया आणि अजून 5 मिनिटे शिजवूया, म्हणजे अजून व्यवस्थित शिजेल. आता आपली रक्ती व्यवस्थित शिजली आहे. तिचे आपण अशा प्रकारे तुकडे करून घेऊया आणि अजून 5-7 मिनिटे शिजवूया. तुम्ही बघू शकता रक्ती आतपर्यंत किती व्यवस्थित शिजली आहे. आता हे तुकडे मी एका ताटात काढून घेत आहे आणि हे जे पाणी शिल्लक आहे ते सुद्धा आपण रस्सा करताना वापरू शकतो. फक्त त्यात मीठ घातलेले असल्यामुळे रश्श्यामध्ये मीठ कमी घालायचे. आता रक्तीचे आपण बारीक काप करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे करायचे आहे, जास्त मोठे ठेवायचे नाहीत. अशा प्रकारे सर्व रक्तीचे मी काप करून घेतले आहेत आणि आता त्यावर 1 चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, मीठ अगदी थोडेच घालायचे कारण आपण तिला उकडताना मीठ घातलेले आहे. आता हळद पावडर अर्धा चमचा, मटण मसाला 1 चमचा, आले लसूण कोथिंबीरची पेस्ट 1 चमचा घालायची आहे आणि सर्व रक्तीला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता इथे मी एक कांदा बारीक चिरलेला घेतला आहे, एक तमालपत्र, 4 लसणीच्या पाकळ्या, मुठभर कोथिंबीर, एक टोमॅटो बारीक चिरलेलं आणि आले लसूण कोथिंबीरची पेस्ट एक मोठा चमचा घेतला आहे. आता एका कढईत एक मोठा चमचा तेल घातला आहे आणि आता तेल चांगलं तापल्यावर मी त्यात लसूण घालत आहे आणि तमालपत्र घालत आहे. आता त्यात हा कांदा आपण घालणार आहोत. कांदा चांगला परतल्यावर टोमॅटो घालायचा आहे आणि परत सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता या आले लसूण कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित सर्व एकजीव झालं की मग आपण रक्तीचे तुकडे त्यामध्ये घालणार आहोत आणि मग मंद आचेवरती झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं आपल्याला शिजवायचं आहे. आता साधारण 5 मिनिटं झाली आहेत. मी झाकण काढून एकदा परतून घेते आणि आता परत 2 मिनिटं झाकण ठेवत आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. बघा रक्ती किती व्यवस्थित छान शिजलेली आहे. आता यावर मस्तपैकी आपण कोथिंबीर घालूया आणि आता मी ही एका डिशमध्ये काढून घेते आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.